देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
आता माझा संपर्क कमी होणार नाही. ठीक आहे, एखादा दिवस कमी होईल, एखादा दिवस कमी होईल, पण मी माझ्या मतदारसंघातल्या प्रत्येक जनतेला, प्रत्येक माणसाला पूर्वी जसा भेटत होतो तसाच भेटणार. जसा पूर्वी बसत होतो तसाच खुर्ची टाकून बसणार. जसा माझ्या आलेल्या प्रत्येक माणसाची विचारपूस करत होतो तसाच करणार. मंत्री झाला म्हणून मला कधीही शिंग येणार नाही, लक्षात असू द्या. तर जो जयकुमार आपण बघितलेला आहे तो जयकुमार मंत्री झाल्यावर पण आपण बघाल, त्याच्यामध्ये कुठला बदल झालेला आपल्याला दिसणार नाही. अवश्य मला काम अधिकचा असेल, अवश्य मला अधिकची मेहनत मेहनत करायला लागेल, पण जेवढा वेळ मी तुम्हाला देईन, जेवढा वेळ मी तुम्हाला देईन तेवढा वेळ मी तुमचा असेल, हे मात्र शंभर टक्के असेल. म्हणून मी आपल्याला सांगतो, रविवारची वेळ मी दिली, शनिवार रविवारचा वेळ मी तुम्हाला दिलाय, त्याहीपेक्षा अधिकचा वेळ तुम्हाला द्यायला लागेल. पण रविवार शनिवारी सकाळी सात वाजल्यापासून रविवारी रात्री सात वाजेपर्यंत जेवढा कालखंड अठ्ठेचाळीस तासाचा आहे त्या कालखंडामध्ये फक्त आणि फक्त मी माझ्या जनतेला भेटेन, याच्यामध्ये दुसरं कुठलंही काम मी करणार नाही. माझी जनता माझ्यासोबत असेल, माझे सहकारी माझ्यासोबत असतील. आणि मी त्याच दिवशी सांगितलंय, जरी शनिवार रविवार असला तर शनिवार रविवारची या तालुक्यातल्या अधिकाऱ्यांची सुट्टी आता बंद झालेली आहे. तुम्हाला कधी सुट्टी घ्यायची तेव्हा घ्या, पण जेव्हा मी माझ्या जनतेसोबत काम करतोय तेव्हा तुम्ही माझ्यासोबत असला पाहिजे, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी असला पाहिजे. हे या अधिकाऱ्यांना मी मनापासून सांगेन आणि तेही मला साथ देतील, नक्की साथ देतील, आणि नाही दिले तरी द्यायला भाग पाडू, हे या निमित्ताने मी आपल्याला सांगेन. तेव्हा बिलकुल चिंता आपण करू नका. ज्या पद्धतीचा आजपर्यंत आपण अनुभव घेतला त्याच्यामध्ये कुठला बदल होणार नाही.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.